एका व्हिडिओमुळे दिव्यांग कुटुंबाच्या आयुष्यात बदल. उदरनिर्वाहासाठी काम मिळेल तिकडे दिव्यांग अक्षय आणि मोनिका चव्हाण एका छोट्या निलेशला घेऊन भटकंती करणारे बेलदार समाजातील कुटुंब बांधकाम मजूर म्हणून तुटपुंज्या पैशात प्रपंच चालवतात. हे करत असताना 3 वर्षाचा कर्णबधिर असलेल्या निलेशला सांभाळण्यासाठी कोणी नसल्याने दोरीला बांधून ठेवायचे हा नित्याचा प्रकार पाचगणी जवळील दानवलीच्या शीतल दानवले यांनी निलेशला दोरीने बांधलेला व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला. हा व्हिडिओ सातारच्या संवेदनशील तहसीलदारांनी पाहिला, माहिती घेतली. स्वतः त्यांनी कुटुंबाच्या पाचगणी परिसरात शोध घेतला. बोलायला गाव फत्त्यापूर सातारा असून जवळ कोणतेच कागदपत्र नाहीत, राहण्यासाठी घर नाही, पैसे नसल्याने आजारी मुलाच्या आजारपणाकडे दुर्लक्ष अशी मन हे लावून टाकणारी कहाणी समोर आली. या चव्हाण दाम्पत्याच्या मदतीला धावून आलेले जे महाराष्ट्राने आजवर अनुभवलेले संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि उपमुख्यमंत्री वैद्यकीय पक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी तर त्या कुटुंबाला कार्यकर्त्यांमार्फत ठाणे येथील ज्युपिटर हॉस्पिटल येथे बोलावून घेतले. छोट्या निलेशची सर्व तपासणी केली. योग्य उपचारने त्याला ऐकू आणि बोलायला येईल हे डॉक्टरांचे शब्द ऐकताच आई-बापाच्या अश्रूंचा बांध फुटला. एका व्हिडिओने एका बाळाबरोबर दिव्यांग दाम्पत्याची कहाणी समाजासमोर आणली आणि अवघ्या 2 दिवसात सातारच्या तहसीलदारांनी त्याला नागरिकत्वाचा दाखला, रेशन कार्ड, आधार कार्ड तयार करून जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते कुटुंबाला दिले. तसेच सातारच्या गटविकास अधिकाऱ्यांनी घरकुलासाठी शक्य ती मदत करण्यासाठी पुढाकार घेतला. सोबत शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष मुंबई उपनगर प्रमुख सुरेश शिंदे व शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कांदिवली चारकोप मालाड विभाग प्रमुख महेंद्र शेंडगे उपस्थित होते. ACLS Times, Vaishnavi Shinde.